नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. केंद्रीय मंत्रिमंडळातून नारायण राणेंचा पत्ता कट, राजकीय वर्तुळात एकच खळबळ, भाजपचा राणेंना मोठा धक्का. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सत्ता स्थापनेसाठी नरेंद्र मोदी यांनी सत्ता स्थापनेसाठी नरेंद्र मोदी यांना आमंत्रण दिल्यानंतर नुकतंच राष्ट्रपती भवनमध्ये शपथविधी सोहळा पार पडला आहे. खरं तर नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा आपल्या पंतप्रधान पदाची शपथ घेत हॅट्रिक केली आहे. त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे यावेळी नरेंद्र मोदी यांच्यासह तब्बल एकाहत्तर मंत्र्यांनी आपल्या मंत्रिपदाची शपथ घेतली आणि या मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्राला सहा जागांवरती स्थान मिळालं आहे. मात्र नरेंद्र मोदींच्या या नव्या मंत्रिमंडळामध्ये मागील सरकारमध्ये मंत्री असणाऱ्या नारायण राणे यांना धक्का देण्यात आला असून नारायण राणे यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. तर त्यांच्या जागी तीन नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. दरम्यान महाराष्ट्रातून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पियुष गोयल आणि रामदास आठवले यांची पुन्हा केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. तर रक्षा खडसे, प्रतापराव जाधव आणि मुरलीधर मोहोळ यांना पहिल्यांदा संधी मिळाली आहे. मात्र मोदी सरकारच्या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून नारायण राणे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून सातत्यानं नारायण राणे यांची मंत्रिमंडळातून उचलबांगडी होणार अशी चर्चा सुरू होती. मोदी सरकारचा कार्यकाळ पूर्ण होईपर्यंत त्यांना मंत्रिपदावरती ठेवण्यात आलं आणि त्यामुळे आता नव्या सरकारमध्ये देखील नारायण राणेंना मंत्रिपद मिळेल असं बोललं जात होतं. मात्र अखेर आता नारायण राणे यांची उचलबांगडी करण्यात आली असून मोदी सरकारच्या या नव्या मंत्रिमंडळातून नारायण राणेंचा पत्ता कट करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता भाजपच्या या भूमिकेबद्दल त्याचबरोबर नारायण राणे यांच्या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.